तुम्हालाही वाटतं की तुमचं लाईफ स्टक झालं आहे? तुम्हालाही असं वाटतं का की खूप अडचणींमध्ये तुम्ही अडकलायत आणि आता बाहेरच पडू शकत नाही? ज्यावेळी तुम्हाला असं वाटत असेल तर नक्कीच आज आपण अशा पद्धतीचा वेदिक स्विच वर्ड देणार आहोत की त्यामुळे तुम्ही या अडचणींना सामोरे जाऊ शकता, त्यांना तोंड देऊ शकता आणि त्यातून बाहेर पडू शकता. नमस्कार, मी सौ नीलम प्रशांत कुबल, Vasstu Mangalya कन्सल्टन्सीतर्फे आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करते. जेव्हा तुम्हाला असं वाटेल किंवा तुमच्या परिचयामध्ये कुणाला असं वाटत असेल की खूप अडचणींमध्ये अडकलेले आहेत आणि बाहेर पडण्याचा मार्गच मिळत नाही, त्यावेळी त्यांना सांगायचं आहे की तुम्ही असं वेदिक स्विच वर्ड वापरा की त्याच्यातून तुम्हाला एक बळ मिळेल आणि त्याच्यातून तुम्ही लवकरात लवकर बाहेर पडाल, एक मार्ग मिळेल. वेदिक स्विच वर्ड आता हे काही वेगळं नाही, तुम्हाला एक एनर्जी देण्याचं काम करतं. वेदातून आलेले हे शब्द म्हणजे वेदिक स्विच वर्ड. तर हा वेदिक स्विच वर्ड आहे रौम. रौम हा वेदिक स्विच वर्ड तुम्ही सतत चॅन्ट करायचा आहे. रौम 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 असं सतत तुम्ही चॅन्ट केलं तर कमीत कमी एकावन्न वेळा किंवा जास्तीत जास्त जेवढं तुम्हाला जमेल तेवढं तुम्ही त्याचं चॅन्टिंग करायचं आहे. आता चॅन्टिंग म्हणजे काय, जसं आपण मंत्र उच्चारण करतो तसंच तुम्हाला सतत ते बोलायचं आहे. त्यामुळे रौम स्विच वर्ड चॅन्ट करा आणि तुमचं लाईफ जे स्टक झालं आहे त्यातून तुम्हाला मार्ग मिळत आहेत का याचा अनुभव घ्या. मी सौ नीलम प्रशांत कुबल इथेच आपली आज्ञा घेते. नमस्कार.